कपिल शर्माला लॉरेन्स बिश्नोई गँगकडून धमकी. यावेळेस टार्गेट कॅनडा नसेल, मुंबई असल्याची सोशल मीडियावर पोस्ट. यापूर्वी कपिलच्या कॅनडातील कॅफेवरही गोळीबाराची घटना. पुण्याच्या हडपसर परिसरामध्ये गाड्यांची तोडफोड करणाऱ्या गुंडांची पोलिसांनी काढली धिंड. आरोपींनी ज्या भागात तोडफोड केली त्याच भागामध्ये धिंड काढण्यात आली. साताऱ्यामध्ये अजिंक्यतारा किल्ल्यावर आत्महत्या करण्यासाठी गेलेल्या युवकाला सातारा पोलिसांनी वाचवलं. पत्नीसोबत घरगुती वाद झाल्यानं तरुणाकडून आत्महत्येचा प्रयत्न. सांगलीच्या कुपवाडा औद्योगिक वसाहतीमध्ये मित्राच्या डोक्यात दगड घालून खून करण्यात आला. मयूर सचिन साठे असं मृत तरुणाचं नाव, तर आरोपी प्रताप राजेंद्र चव्हाण पोलीस ठाण्यामध्ये स्वतःहून हजर. वर्ध्यामध्ये 16 लाखांच्या MD अंमली पदार्थांसह अग्निशस्त्र देखील जप्त. मुंबईतील 2 महिलांसह 5 आरोपींना ताब्यात घेतलंय. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची कारवाई. डोंबिवलीमध्ये एम्स रुग्णालयाच्या चौथ्या मजल्यावरून तरुणानं मारली उडी. जखमी झालेल्या तरुणावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू, कारण अस्पष्ट. जळगावच्या कोल्हेनगरमधील एका घरामध्ये गोळीबार. 2 तरुणांनी नशेत घरात गोळीबार केल्याची माहिती. पोलिसांनी घरातून बंदुकीची गोळी केली हस्तगत. चाकणमध्ये अजित पवारांनी वाहतूक कोंडीचा आढावा घेतला. अजित पवारांनी पुणे नाशिक महामार्ग, चाकण तळेगाव, चाकण शिक्रापूर महामार्ग तसंच औद्योगिक वसाहतीमधील वाहतूक कोंडीची केली पाहणी. पुणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये 21 ऑगस्टपर्यंत प्रतिबंधात्मक आदेश लागू करण्यात आले आहेत. या आदेशानुसार कोणताही दाहक पदार्थ अथवा स्फोटक पदार्थ द्रव्य बरोबर नेण्यास पूर्णपणे मनाई. नागपूरसह राज्यातील शिक्षण घोटाळ्याची SIT चौकशी होणार. शालेय शिक्षण क्रीडा विभागाकडून या संदर्भात शासन निर्णय जारी. पुण्याचे विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार समितीचे प्रमुख असणार. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.